या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माझे माता आणि भगिनीनो, सर्व गुरुजन वर्ग, वेळ कमी आहे. आजच्या मागील काळामध्ये सर्व माझे मायबाप जनतेला ज्या माणसानं भोगटदार दोनचं एक मी 4 दिवसात करतो, 5 दिवसात करतो, 15 दिवसात करतो असं म्हणत आहे, कागदपत्र जमा करत आहेत. माझ्या माता भगिनीला, सर्व माझ्या गुरुजन वर्गाला विनंती आहे की भोगटदार दोनचा एक करायचं काम हा नगरपालिकेचं नाही, सर्वांनी लक्षात ठेवायला पाहिजे. हे काम जिल्हाधिकाऱ्याचं काम आहे, त्याचा प्रस्ताव दाखल करावा लागते. तहसीलमध्ये प्रस्ताव दाखल केल्यानंतर कलेक्टर ऑफिस जाते, कलेक्टर ऑफिसमधून 22 नोटीस त्याच्या नारकत लागते, त्याला कमीत कमी 2 महिने लागते. आणि आपल्या सर्वांना भूलताप करून कसं मतदान घेता येईल ह्यासाठी त्यांनी प्रयत्न करत आहेत. मागील काळामध्ये 2012मध्ये मी स्वतः मोगलाई शिरशेटवार म्हणजे माझी पत्नी बालाजीअण्णा रोहिलासोबत थांबले होते. आणि खरं सांगतो, बालाजीअण्णा रोहिलार साहेबांचं प्रभाग म्हणजे त्यांचं बालकिल्ला आहे आणि त्या बालकिल्ल्यात माझ्यासारखा माणूस टिकायला याला काय टिकणार आहे ती, हे बी महत्वाचं आहे. आणि आता म्हटले की बाबा तो मुंबईला जाते, मुंबईला जाते, पण मला प्रश्न विचारायचा की आतापर्यंत देगलूर शहरासाठी किती विकास केला, हा प्रश्न जो आपल्या सर्व नागरिकांनी विचारायला पाहिजे. हा जो रोड केला तो आमच्या काळात झाला, बालाजीअण्णा रोहिलार साहेबांच्या काळाच्यामुळे झालेला आहे. या एकता नगर असेल, अनेक नगर आहेत, त्या ठिकाणी जेही काम झालेलं आहे ते आपल्या काळातच झालेलं आहे. आणि त्यांचा विकास आपण बघितलो की चिंतामणी नगर, अरे रस्ता कुठून व्हायला पाहिजे, सराफा सर आपले जे गारोडे आहेत, आपले सर्व सर्व भाऊ आहेत, त्यांच्याकडून चिंतामणी नगरकडे व्हायला पाहिजे, पण उलट दिशानं चिंतामणी नगरकडून ज्या ज्या इकडं झालेला आहे हा विकास त्यांचा आहे. म्हणजे राजकारण हा विकासासाठी करत असतात. म्हणजे एखादा फ्लॅट 20 लाखाला विकायचं, रोड जर रस्ता नाल्या केलं तर त्या ठिकाणी 65 लाख, 70 लाख विकला जाऊ शकते, असं आताही खडके साहेबांनी म्हटलं आहे. मागील काळामध्ये आपण सर्व म्हणजे माता भगिनी बघितला की देगलूर शहरामध्ये या ठिकाणी बतकम्मा सण साजरा करण्याचं काम हा काँग्रेस पक्षाने केलेला आहे, हे विसरता कामा नये. आज हा बतकम्मा सण हा आपली मागील काळामध्ये आपण एका छोट्याशा डबक्यामध्ये आणि खराब पाण्यामध्ये आपण आपली बतकम्मा म्हणजे आपली माता बहीण एका खराब डबक्यामध्ये आपण सोडत होतो. लहानपणी पण आपण पाहिलो, जिल्हा परिषद कन्या शाळेच्या बाजूला त्या डबक्यामध्ये आमची बतकम्मा सणाचं विसर्जन होत होतं. पण तो बतकम्मा सण हा देगलूर शहरामध्ये, हैदराबाद नंतर देगलूर शहरामध्ये हा एवढा मोठा महा उत्सव या ठिकाणी झालेला आहे. आणि सर्व म्हणजे माता भगिनी रात्री 2 वाजेपर्यंत नदी काठाला राहतात, राहतं की नाही माहिती तुम्ही? त्या नदी काठाला लाईटची व्यवस्था रात्र म्हणजे दिवस केलेला आहे साहेब, या नगरपालिका काँग्रेस पक्षाने केलेला आहे. अरे बाबा, आपण जेव्हा गणपती विसर्जन करत होतो त्या ठिकाणी आपण जात असताना त्या ठिकाणी दिवाबत्तीची व्यवस्था नव्हती. त्या ठिकाणी पूर्ण फ्लोअर ब्लॉक आणि पायऱ्याचं काम पूर्ण पूर्ण गणेश विसर्जन करत असताना क्रेनची व्यवस्था आणि आमच्या मुलांना, विद्यार्थ्यांना, आमच्या सर्व गणेश भक्तांना आणि दुर्गामाता भक्तांना पाण्यात जायची व्यवस्था जाऊ नये म्हणून त्या ठिकाणी भोई समाजची व्यवस्था केलेली आहे. आज आपल्या सर्वांना मी सांगू इच्छितो की काँग्रेस पक्षानं विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना घडवण्याचं काम हा काँग्रेस पक्षानं केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डिजिटल अभ्यासिका जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा देगलूर शहरामध्ये सुरुवात करण्याचं काम या काँग्रेस पक्षाने केलेलं आहे. जे विद्यार्थी विद्यार्थिनी नांदेड आणि पुण्याला शिकायला जात होते, MPS आणि UPSC, आणि आपले सर्व गोरगरीब लोक, गोरगरीब मुली मुली या मागच्या 2016 मध्ये आमच्या रेखाताई असेल, बालाजी पिन्नाला असेल, या सर्वांनी दिवस रात्र म्हणजे सर्व माता भगिनी, सर्व गुरुजन वर्ग, देगलूर शहरातील सर्वांच्या आशीर्वादानं, सर्वांच्या सहकार्यामुळं एका चपराशाच्या मुलाला ज्या या खुर्चीवर बसवला त्यांचं मी आयुष्यभर विसरू शकत नाही आपलं उपकार. आणि आज लढाई तेच आहे. आज सुद्धा कैलासवासी लोकनेते मसनाच्या नीलमवार साहेब यांची धर्मपत्नी आमची मातोश्री मनोरमा नीलमवार ताईचं आणि एकाकडे पैशाचं महापूर आहे आणि आमची मातोश्री एका गरीब कुटुंबातून शेतकऱ्याची मुलगी आहे.
आणि आमची मातोश्री मनोरमा निलमवार या देगलूर शहरातील या देगलूर शहराची बायलेक आहे. या बायलेकीला जर आपल्याला जिंकायचं असेल तर आपल्याला एक एक मत आवश्यक आहे. सर्व माझी माता भगिनी विनंती आहे, कैलासवासी लोकनेते मसनाना निलमवार साहेब या देगलूर शहरासाठी दिवस रात्र काम करणारे आमचे मसनाजाना होते. सर्वांच्या सुखादुखात धावून जाणारे मसनाजाना होते. सकाळपासून त्या संध्याकाळपर्यंत त्यांच्या घरी छोटस लोक न्यायालय होतं. अगोदर पोलीस स्टेशनला जात होते कोणी, मास्टरांना निलमवार साहेबांच्या घरी जात होते कोणी भांडून घेतलं असतं तर. त्यांच्या निवाडा करण्याचं, न्याय देण्याचं काम हा मसनाजाना निलमवार साहेबांचं केलेलं आहे. खरे तर त्याचे स्वप्न जर पूर्ण करायचं असेल, सर्व या ठिकाणी माता भगिनीला विनंती आहे, देगलूर शहरामध्ये इथले जेवढे बसलेले आहेत सर्व माझ्या माता भगिनीला विनंती आहे की आपल्या देगलूर शहरामध्ये आपण जर सर्वजण फिरून एक एक मताचे आपल्याला मी सर्वांना विनंती करतो की एक एक मत आमच्या पदरात टाकण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करावा आणि मी सर्वांना हात जोडून विनंती करतो. समोरच्या माणसाला दाखवायचं आपल्याला, खुर्चीवर बसायच्या गरीब माणसालाच मागच्या वेळेस जसं बसवले त्याप्रमाणेच आमचे कैलासवासी लोकनेते मसनाजी निलमवार यांची पत्नी आमची मातोश्री मनोरमा निलमवारताईंना या खुर्चीच्या बसवायचं काम आपल्या सर्वांच्या देगलूर शहरातील सर्व माझ्या माता भगिनी आणि गुरुजन करणार आहेत आणि खरी जागा त्यांना दाखवणार आहेत. निलमवार साहेबांचे स्वप्न पूर्ण करण्याचं काम आमचे मातोश्री मनोरमा निलमवारताई पूर्ण करणार आहे. जी माता आमचे कैलासवासी मसनाजी निलमवार साहेब त्यांनी देगलूर शहरासाठी स्वतःचं कुंकू देगलूर शहरासाठी दिलेलं आहे. हे देगलूर शहराने विसरता कामा नये. सर्व माझ्या माता भगिनी गुरुजन वर्गांना हात जोडून विनंती करतो, येणाऱ्या 2 तारखेला पंजा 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 तीन पंजावर आपण बटन दाबावं असं सर्वांना मी हात जोडून विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.